Audio Jungle. Audio Jungle.
नहीं चलेगी, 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 नहीं चलेगी. हम है आमच्या हक्काच्या, पेन्शन आमच्या हक्काची, पदोन्नती आमच्या हक्काची, पदोन्नती आमच्या हक्काची. नहीं चलेगी.
नमस्कार मित्रांनो, मी मिलिंद जाधव, टी व्ही टेन. आज आपल्यासमोर अ, हे जे पी एम सी एम्प्लॉइज युनियन याचे अध्यक्ष बजरंग पोखरकर साहेब आहेत. तर अ, त्यांची आज इथं म- मोठ्या प्रमाणात त्यांनी आंदोलन केलेलं आहे. काय त्यांचे इश्यू आहेत, काय त्यांचा प्रश्न आहे आणि पुढे काय झालं हे आपण त्यांच्या तोंडूनच ऐकणार आहे. बजरंग सर, आज जे काय अ, तुमचं आंदोलन होतं तो विषय काय होता आणि अ, काय झालं ते सर थोडक्यात सांगा आमच्या प्रेक्षकांना.
आज पी एम सी एम्प्लॉइज युनियनच्या वतीनं pune महानगरपालिकेच्या मुख्य भवनाबाहेर सेवकांचे विविध प्रश्न अनेक दिवसापासून प्रशासन स्तरावर प्र- प्रलंबित आहेत. त्याची वारंवार आम्ही प पत्राद्वारे मागणी करत आहोत की हे विषय आहेत अ, सेवकांचे, ते सोडवले गेले पाहिजेत, परंतु प्रशासन याला कुठेही दाद देताना आम्हाला दिसलं नाही. त्यामुळं आम्हाला हे उग्र आंदोलन या ठिकाणी निदर्शनं करावा भाग पडलेला आहे. त्यामध्ये आम्ही प्रामुख्याने जो अदर्जाची महानगरपालिका आहे त्या प त्याप्रमाणे आम्हाला पे मॅट्रिक्स मिळावा. त्यानंतर अनेक दिवस झालं प्रलंबित असलेली प्र पदोन्नती प्रशासक का देत नाही सेवकांना, हा मोठा एक प्रश्न आहे. जागा रिक्त ठेवून यांना काय मिळणार आहे? जागा रिक्त ठेवायचा आणि प्रभारी चार्ज द्यायचे, त्यानंतर प्रभारी चार्जवाला म्हणणार मला पूर्ण अधिकार नाही. मग असे या गोष्टींनी प्रशासन चालणार आहे का? जागा रिक्त ठेवून ठेवण्याचा म- म्हणजे यांचा मनसुबा आम्हाला कळालेला नाही. आज अनेक प- प- अ, वरिष्ठ लिपिक असतील, उपाधीक्षक असतील, आमचे सहाय्यक महापालिका आयुक्त ते पण जागा रिक्त आहेत. या सर्व गोष्टींसाठी आम्ही आज या ठिकाणी लढा उभारलेला आहे. त्याला सर्व pune महानगरपालिकेच्या सेवांनी मोठ्या प्रमाणात येऊन पाठिंबा दिलेला आहे. आम्ही अतिरिक्त आयुक्त आयुक्त साहेब आज अ, भेटलेले नाहीत, त्यांची प्रकृती खराब आहे, त्याच्यामुळं ते भेटू शकले नाहीत. परंतु अतिरिक्त आयुक्त पृथ्वीराज सर हे भेटलेले आहेत. त्यांनी आम्हाला आमचं निवेदन घेऊन यावरती सविस्तर चर्चाही देखील केली. आठ दिवसात ह्या सर्व प्रश्नांवरती त्यांच्या अखत्यारीत तरी जेवढे प्रश्न आहेत तेवढे ते सोडवण्याचा प्रयत्न करतील आणि नक्कीच आम्हालाही विश्वास आहे अतिरिक्त आयुक्त साहेब नक्कीच आम्हाला न्याय देतील. ह्या भावनेने आम्ही सर्वजण या ठिकाणी आमचं आंदोलन आता आम्ही थांबवलेलं आहे. जर यावरती इथून तुमच्या टी व्ही टेनच्या माध्यमातून सांगू इच्छितो सर्व सेवकांना आणि पुणेकरांना, जर सेवकांच्या मागण्या मान्य झाल्या नाहीत, आमचा आरोग्याचा मोठा प्रश्न आहे. आज हॉस्पिटलमध्ये सेवकांना भरती केलं जात नाही, त्यांची बिलं दिली जात नाही, त्यामुळं सेवकांना उपचारासाठी वारंवार खेटा मारावं लागतात. सी एच एस कार्डमध्ये आमच्या बहिणींच्या कुटुंब प्रमुखांची नावं दाखल केली जात नाही. हे असं असताना प्रशासक असतानाच ह्या गोष्टी का घडल्या? जेव्हा बॉडी असताना ह्या गोष्टी घडत नव्हत्या, बॉडी असताना सगळं काही व्यवस्थित चाललं होतं. मग प्रशासक असताना प्रशासक मनमानी पद्धतीने जर आम्ही असं बोललो तर सेवकच जर असे बोलायला लागले तर नागरिक काय बोलतील? त्यामुळं या प्रशासकानं व्यवस्थितपणे सेवकांचे प्रश्न हाताळले गेले पाहिजेत. आज महानगरपालिका आज स्मार्ट सिटी आहे, देशात एक दोन नंबरची महानगरपालिका आहे, तिथं पाहिलं गेलं तर सेवकांसाठी उप उपहारगृह नाही. अनेक महापौर झाले, अनेक स्टँडिंग कमिटी आल्या, त्यांनाही यांची खंत वाटली नाही, कुणी सेवकांकडे लक्ष द्यायला तयार नाही. त्यामुळं आम्हाला कुठंतरी आता लढा हातात घेणार, संघर्षाशिवाय जीत नाही, हेच या ठिकाणी मी सांगू इच्छितो. त्यामुळंच आम्ही या लढा अति तीव्र तीव्र केलेला आहे आणि त्यामुळं जर प्रश्न सुटले नाहीत, प्रशासक या लढ्यातून जर त्यांनी चांगला धडा घेतला नाही तर सेवक नक्कीच यापुढे काम बंद आंदोलन करतील आणि प्रशासकाला याचा, प्रशासन आणि पुणेकर जनतेला याचं नुकसानाला सामोरं जावं लागेल. म्हणून आठ दिवसामध्ये या सगळ्या गोष्टी यांनी आमच्या तातडीने मान्य कराव्यात, हीच या टी व्ही टेनच्या माध्यमातून मी त्यांना विनंती करत आहे. धन्यवाद.
आत्ताचं मी तुमचे बरेच आंदोलन कव्हर केले, त्यातलं आजचं आंदोलन मला असं लक्षात आलं की महिलांचा स- म्हणजे सहयोग आणि सहभाग खूप मोठ्या प्रमाणात आहे. त्याबद्दल अ, पूजा मॅडम, पूजा देशमुख मॅडम आहेत आपल्या या संस्थेचे ते अ, कार्याध्यक्ष आहेत.
आहे. नमस्
तर तुम्हाला या आंदोलनाबद्दल काय म्हणाल तुम्ही?
नमस्कार, पी एम सी एम्प्लॉइज युनियनचे कार्याध्यक्ष पूजा देशमुख. मी टी व्ही टेन माध्यमातून सर्व सेवकांना आश्वासन देते की आपला आज जो लढा होता तो सर्व फक्त महिलांसाठी नव्हता, तो पुरुषांसाठी होता. आणि ज्याप्रमाणे आपले माननीय मुख्यमंत्री यांनी लाडकी बहीण योजना चालू केली होती, त्याचप्रमाणे आपले माननीय आयुक्त यांना आम्ही अगदी कळकळीची विनंती करतो की या रक्षाबंधनाला पदोन्नती देऊन आमच्या लाडक्या बहिणींना ही ओवाळणी टाकावी. परंतु आमच्या लाडके भाऊ पण कमी नाही आहेत, त्यामुळे आमच्या लाडक्या भावांना सुद्धा त्यांनी पदोन्नती द्यावी ही आमची एक मागणी आहे. तसेच सी एच एस योजना आहे, जे दोन हजार पाच नंतर लागले जे सेवक आहेत त्यांना पेन्शन योजना नाही. जर दोन हजार पाच नंतरचे सेवक रिटायर झाले तर त्यांनी जायचं कुठे? तर ह्यासाठीच आम्ही आजचं हे आंदोलन केलं होतं आणि त्या त्यासाठी माझ्या सर्व महानगरपालिकेतल्या महिला मैत्रिणींनी, सेवकांनी जो पाठिंबा दिला त्यांचे मी अत्यंत आभारी आहे. असंच जर आपल्याला पुढे तीव्र आंदोलन करण्याची वेळ आली, लेखणी बंद करण्याची वेळ आली, तर या मी अधिक महिला सेवकांना आवाहन करेल की त्यांनीसुद्धा असाच पाठिंबा किंबहुना याच्यापेक्षा जास्त पाठिंबा दिला तर आपलं हे आंदोलन नक्कीच यशस्वी होईल अशी मी आशा करते. धन्यवाद. टी व्ही टेनचे पुन्हा एकदा आभार, कारण यांनी ज्या ज्यावेळेस आम्हाला गरज होती त्या त्यावेळेस कामगारांचे प्रश्न हे नेहमी त्यांनी त्याचं प्रक्षेपण घेतलेलं आहे आणि त्याबद्दल मी पुन्हा एकदा टी व्ही टेनचे जाधव सर यांचे आभार मानते. जय हिंद, जय maharashtra. लाल बावटे की हम सब.
कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा, लाल बावटे की हमारी युनियन, हमारी युनियन. धन्यवाद.
मित्रांनो, आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे खाली कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.
If you like the video, do like, comment, share and subscribe.
हमसे जो टकराएगा।